मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी बार्शी ते दिल्ली सायकल यात्रेला सुरुवात करण्यात आली.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी बार्शीतील एका मराठा बांधवानं बार्शी ते दिल्ली सायकल यात्रेला सुरुवात केली आहे. बंडू लोकरे असं या तरुणाचं नाव आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ ही सायकल यात्रा काढण्यात येत आहे. या सायकलीवर दोन्ही बाजूंनी मराठा आरक्षणाचे बोर्ड लावण्यात आले आहेत. बंडू लोकरे हे दिल्लीत राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांची भेट घेऊन निवेदन देणार आहेत. ही सायकल यात्रा सोळाशे किलोमीटरची असून त्यांना वीस ते पंचवीस दिवसांचा कालावधी लागणार आहे.
एक मराठा, लाख मराठा, जय भवानी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं. सर्व महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांना सांगतोय की कुठल्याही प्रकारचे आ, कोणाचं भाषण ऐकून वगैरे एकमेकाच्या जातीवर आक्षेप करू नका, बोट दाखवू नका. माझा फक्त सर्वात मोठा हाच हेतू आहे. हा सर्वसाधारण तीस ते पंचवीस दिवसाचा असेल. दिल्लीमध्ये जाऊन मी माननीय भारताचे राष्ट्रपती व माननीय मुख्यमंत्री, पंतप्रधान यांची भेट घेणार आहे व त्यांना मराठा आरक्षण संदर्भात निवेदन देणार आहे. आणि मला पण आशा आहे की मोदी सरकारकडनं हे आमचं आरक्षण मिळण्याचं काम होऊ शकतं.